वाटतात आणि तिच्या त्या साडीवर एकदम उठून दिसतात आहे.
हो, पाहू शकतो. डोळे बघा अगदी बोलके.
बोलकी आहेत एकदम.
250 पासून चालू आहे.
छान इथे मोर दिलेत आणि ह्याला जे चार पदरी आहेत.
मंगळसूत्र बघा, चार ह्याला तुम्ही फायबरला तुम्ही बऱ्यापैकी वॉश करू शकता. खाली हे जरी केलं ते बघा, हा असं हे आहे. ठीक, याच्यामध्ये मॅट आणि ग्लॉसी.
उघडी वगैरे छान तिच्या कानात घातली आहे.
हो हो, हे बघा, समजा असं लावलं,
अशी जोडी असते
एकदम हलकी आहे.
आणि त्याला सपोर्ट पण छान दिले.
कळालं? सपोर्ट.
नमस्कार, मी पल्लवी, मुंबईची चेडवा या आपल्या युट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मी आज आहे लालबागमध्ये. लालबागमध्ये आपण एक छोटीशी रील केलेली, त्या रीलमध्ये मी तुम्हाला झलक दाखवलेली की गौरींचा एक आपण खास व्हिडिओ करणार आहोत. तोच व्हिडिओ आज मी तुमच्यापर्यंत पोहोचवते. तर एक्झॅक्टली ते शॉप कुठे आहे, तुम्हाला कुठे यायचंय तेही मी सांगते. लालबागमध्ये मी आता उभी आहे, एक्झॅक्टली लालबाग मार्केटमध्ये. माझ्या मागे तुम्ही बघणार तर पाठीमागे लालबाग पोलीस चौकी, पोलीस चौकीच्या अगदी 4-5 शॉप सोडले तर ह्या शॉपमध्ये खास आपण व्हिडिओ करतो. नाव आहे श्रद्धा आर्ट. गौरींचे माहेरघर म्हणून लालबागमध्ये ओळखलं जातं. ह्यांचा जो पत्ता आहे दुकान number 5, Om Riddhi Siddhi cooperative society, doctor Babasaheb Ambedkar road, Lalbaug, Mumbai 12. आता ह्या शॉपमध्ये तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही दोन वेने येऊ शकता. एकतर लालबागला तुम्ही आलात म्हणजे चिंचपोकळीला, तर चिंचपोकळीवरनं तुम्ही सरळ येऊ शकता. जवळच अजून एक लँडमार्क मी तुम्हाला सांगते, स्टेट बँक पण येते. आणि दुसरं म्हणजे तुम्ही करी रोडवरनंही येऊ शकतात. अगदी तुम्हाला दोन्ही अंतर तेवढंच आहे. आणि या शॉपचा टायमिंग आहे सकाळी 9:30 ते रात्री 10 वाजेपर्यंत असेल. आता सीझन असल्यामुळे ही शॉप मंडेलाही ओपन असेल. तर जास्त वेळ घेत नाही, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पाहत आहे खूप सुंदर गौरी इथे सजवलेल्या आहेत. असं वाटतं आताच आपल्याकडे गौरींचं आगमन झालंय. आपल्याबरोबर स्वप्निल दादा आहे. स्वप्निल दादा नमस्कार, आमच्या चॅनलवर तुझं मनापासून स्वागत.
नमस्कार.
आता तुझं शॉप म्हणून गौरीचं माहेरघर आपल्या लालबागमध्ये ओळखलं जातं.
हो,
तर आता स्पेशालिटी सांग काय आहे तुझ्याकडे अशी, आणि ज्या गौरी आहेत आपल्याकडे त्या घेऊन आपल्या गौरींचं आगमन प्रत्येकाच्या घरी होईल.
स्पेशालिटी अशी आहे की आपल्याकडे जे फायबरच्या गौरी आहेत याच्यामध्ये जवळजवळ 15 व्हरायटी आहेत.
हा, 15 व्हरायटी आहेत.
हो, फायबरच्या गौरींमध्ये फक्त.
अच्छा,
त्यामध्ये 2.5 2.75 फूट आहे, 3 फूट आहे, 3.25 फूट आहे, 3.5 फूट आहे, 4 फूट आहे.
हा
इथे आपल्याला जागेची कमतरता असल्यामुळे आपल्याकडे गोडाऊनमध्ये त्या तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या पाहायला भेटेल.
हा, अच्छा, ठीक.
गौरीच्या मूर्त्या म्हणजे तुम्हाला 2.75 फुटाची समजा घ्यायची झाली, त्याच्यामध्ये तुम्हाला 3 व्हरायटी भेटतील. 3 फुटाची घ्यायला झाली तर तुम्हाला याच्यामध्ये 3 व्हरायटी भेटतील.
म्हणजे ह्याच्यात 3 मिळतील, ह्याच्यात 3 मिळतील.
तर हा, प्रत्येक वेगवेगळ्या व्हरायटीज तुम्हाला त्याच्यामध्ये सुट्टी बोटं असतात, पायाची बोटं सुट्टी असतात, कमरेला एक पाय पुढे, हा एक पाय पुढेमध्ये आहे, त्याची पण बोटं सुट्टी आहेत.
हा हा हा, अच्छा.
त्यानुसार वेगवेगळ्या प्रकारची साईज आहेत.
म्हणजे बोट बोलला तर तू असं सांगतोय ना, इथे जी आहे.
हा, तुम्हाला हे जी पाय हे आहेत ना, हे पण आपल्या माणसासारखी तुम्हाला बोटं सुट्टी भेटणार.
हा हा, म्हणजे थोडी सुट्टी असते.
सुट्टी आपण गोडाऊनमध्ये जाऊन ते अनुभवूया.
सुंदर गौरी सजवलाय. ही साडी जी घातली खूप सुंदर आहे.
हो,
ऍक्च्युली कसं हिला परफेक्ट अशी इथे मिरी आली आहे, त्यामुळे ते उठाऊ दिसते.
हो, ही जी साडी आहे ही साडी रेडीमेड साडी आहे.
हा
ही साडी आपण रेडीमेड घातलेली आहे.
हा,
तुम्ही ही पुढची साडी पाहू शकतात. ही आपल्या सहावार साडी आपल्या नेसवलेल्या साड्या आहे ही साडी.
नेसवलेली आहे. आणि त्याला पिनअप एवढं छान केलंय ना, आता समजून पण नाही येत आहे की ती नेसवलेली आहे अशी.
हो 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 हो, त्यावरती दागिने परिधान केलेले आहेत. तर दागिने परिधान करण्यासाठी कसं हा मुखवटा निघतो, ठीक आहे.
हा हा,
त्या अनुषंगाने इकडे ठुशी वगैरे परिधान करायला लागते.
अच्छा.
मग त्यानुसार मग आपले पारंपरिक दागिने, साज आहे, मंगळसूत्र आहे, एक हार आहे, ते आपण त्याला घातलेलं आहे. जसं तुम्ही पाहू शकता पुढे कंबरपट्टा वगैरे घातलेला आहे.
हम्म
हे बघा, ही पण सुंदर केली, ड्रिप केली आहे बघा.
हम्म. छान असे तोडे पण आहे. ही पण ड्रिप केली आहे ना, वा छान वाटते.
हा, ही छान ड्रिप केली आहे बघा ही कशी.
आणि हिचं रूप खूप छान वाटते.
मुखवटा बघा ना, ही सुंदर मुखवटा केला बघा.
आणि तिला छान अशी चंद्रकोर आहे, झुमके पण मस्त वाटतात आहे तिची.
हो, त्याच्यामध्ये बघा ही एक आहे. ही पण सर्व घरगुती साड्या आहेत.
हिची साईज काय आहे या गौरींची?
ही साईज आहे 3.75 फूट आहे, मुकोट्यासकट.
3.75 फूट मुकुट्यासकट.
मुकोट्यासकट 3.75 फूट आहे. ही आहे 4 फुटाची आहे, जवळजवळ फक्त 2-3 इंचाचा फरक आहे.
हा. हम्म.
ही 4 फुटाची आहे.
आणि हिचे दागिने किती सुंदर वाटतात आणि तिच्या त्या साडीवर एकदम उठून दिसतात आहे.
हो, अगदी हे तुमचा साऊथ पद्धतीने घातलेला हार आहे.
खूप सुंदर आहे. हा हा, साऊथ पॅटर्न आहे.
हो
आणि हा पदर छान घेतलाय, पाठून पुढे घेतलाय का?
हो, पाठून पुढे घेतलेला आहे बघा.
हा
ही सगळी घरगुती साडी आहे पूर्ण.
हा,
हो, असा पदर घेतलेला आहे पूर्ण हे करून.
अरे वा, मस्त वाटतंय, काहीतरी वेगळं वाटतंय.
हो.
आणि हिचं बरोबर मिर्या इथेच आल्या आहेत. हा काठ आणि हा साईडचा पण एकदम परफेक्ट बसली आहे साडी गौरीला, आपण इथे पाहू शकतो. हिचा चोकर, मंगळसूत्र एकदम वेगळंच वाटतंय.
हो, तर तुम्ही हाईटनुसार पाहू शकता, तर ही 2.75 फूट आहे.
हा, ही पहिली वाली 2.75 फूट, 3 फुटांची.
ही बाई पहिली वाली ही 2.75 फुटाची आहे. हा, ही 3 फुटाची आहे, ही 3.25 फुटाची आहे, ही 3.5 फुटाची आहे, ही 3.75 फुटाची आहे.
हा,
पण मुखवटा लावल्यानंतर ती 3 इंचावरती वाढतात.
वाढतात.
फायबरची हाफ बॉडी आहे.
हा,
याच्यामध्ये 3 साईज आहेत.
अच्छा.
हे तुम्ही पाहू शकता पुढे, हे POPचे आहेत.
हम्म.
या POP मध्ये 4 साईज असतात, आपण 3 साईज इथे लावलाय, पण ह्याच्यापेक्षा एक मोठी साईज येते. असा सेट येतो, मुलगा मुलगी आणि 2 हे मुखवटे.
हा. हम्म.
हे बघा, पाहू शकतो, डोळे बघा अगदी बोलके आहेत.
बोलकी आहेत एकदम डोळे, खूप सुंदर आहे. अच्छा, आता ही बसलेली गौरी आहे, बसलेल्या गौरीमध्ये पण आपल्याला साईज मिळते?
बसलेल्या गौरीमध्ये आपल्याला साईज 2 साईज असतात, पण आता अवेलेबल आपल्याकडे एकच आहे.
हा हा
पण असा विषय की ह्याच्यामध्ये पण 2 प्रकार असतात.
हा
ह्याच्यामध्ये मुखवटा जो आहे हा निघणार असतो, हा मुखवटा आहे हा निघणार आहे, ठीक आहे. हा मुखवटा हा निघू शकतो, ठीक आहे.
हा.
दुसरा जो आपल्याकडे बसलेली गौरी येते त्याचा मुखवटा हा त्याला अटॅच असतो.
अच्छा, म्हणजे ह्याच्यात पण दोन प्रकार मिळते.
ह्याच्यामध्ये पण 2 प्रकार असतात.
आता आपल्याकडे तू जे आता व्हिडिओ मध्ये दाखवले, साईज पण सांगितली, काय कुठल्या प्रकारच्या त्याही सांगितल्या.
हो,
आता किंमत एकंदरीत काय स्टार्ट होते?
ओके. किंमती चालू होते 7,000 रुपयापासून. जवळजवळ आपण 2.75 फुटाची बघितली, 7,000 रुपयापासून चालू होते.
7,000.
7,000, 8,000, 9,000, 10,000, 11,000 आणि ही 14,000 15,000 त्या रेंजमध्ये होती.
अच्छा, त्या रेंजमध्ये.
स्क्रू फिटिंगवरती आहे असा विषय आहे.
हा
याचे तुम्हाला पंजे वगैरे निघतात, असे बांगड्या वगैरे घालायचे असेल तर वगैरे असा विषय आहे.
हा, अच्छा, म्हणजे ही आपण फोल्ड करून पुढच्या वर्षी वापरू शकतो.
फुल हां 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 हो, ते 20 रुपयाच्या नथीपासून ते 2000 रुपयापर्यंत हारपर्यंत स्टार्टिंग आहे.
हा, अच्छा, 20 रुपयाच्या नथीपासून.
हो. ही नथ तिकडे तुम्हाला 20 रुपये तिकडे भेटेल.
हा, अच्छा.
त्यामध्ये
आणि हे सर्व तोडे आहेत.
हे सर्व कंबरपट्टे हे बघा, तुम्ही इकडे चालू करा. हे बघा, तुम्ही पाहू शकतो एक कंबरपट्टे आहेत, भरतनाट्यम प्रकारचे कंबरपट्टे आहेत, बघू शकता तुम्ही
अच्छा, हा, आणि मुकुट वगैरे सर्व आणलंय सोबत.
सगळं सर्व. हे बघा, आता हा कंबरपट्टाच बघा, भरगच्चा आहे कंबरपट्टा.
छान आहे. याची किंमत काय असेल?
ह्याची 600 रुपये जवळपास किंमत.
600.
ह्याच्यामध्ये 250 रुपयापासून चालू आहे.
अच्छा, एकंदरीत आपण ओव्हरऑल असेच देवींचे अलंकार पाहून घेऊया.
हे बघा, पाहू शकता. हो, हे बघा, 250 पासून चालू आहे.
250 रुपयाला आपल्याला हा मिळून जाईल.
हो, 450, त्यापेक्षा मोठा आहे.
कमरपट्टे पण छान आहेत. आणि हे तोडे वगैरे.
आता ह्याच्यानंतर आपण पाहू शकतो हे तोडे जे आहेत हे डायरेक्टली आपण तुम्ही हातामध्ये घालू शकतो गौरीच्या.
हा हा,
हे बघा, हे घेतले, डायरेक्ट ओपन करा.
डायरेक्ट ओपन केले की.
हे.
याची काय किंमत आहे?
ह्याची 100 रुपये किंमत आहे. हो
100 रुपये. म्हणजे 20 रुपयापासून आपल्याकडे अलंकार मिळून जाते.
हो हो, चालू आहे.
कोल्हापुरी साज आहे तिथे.
साजमध्ये तुम्हाला खूप सारे प्रकार भेटेल. इकडे 160 रुपयापासून चालू आहे कोल्हापुरी साज. हे बघा, हे बघा, 160 पासून चालू आहे, जवळजवळ 950 पर्यंत आहे.
हा, 160 रुपयापासून.
बघा, हा 950 वाला आहे बाजूला, अगदी सुंदर आहे.
अच्छा, क्वालिटी वेगळी आहे पण ही, आणि फिनिशिंग वेगळी आहे.
क्वालिटी वेगळी आहे, त्याचं हे वेगळं आहे, फिनिशिंग पण वेगळं आहे. तुम्ही बघू शकता हा साज पण पूर्ण ओपन केल्यावरती. हे बघा,
डबल आहे हा.
डबल आहे. <laughs>
अरे वा, मस्तच आहे. छान इथे मोर दिलेत आणि ह्याला जे कुंदन दिलंय ना ते खूप सुंदर आहे.
इकडे मीना वर्क केलेलं आहे. हो हो.
म्हणजे असं कधी कधी काय होतं, आपण हार घालतो ते फोल्ड होतात, म्हणजे गौरीच्या साडीमध्ये वगैरे अडकणार नाही.
हम्म हम्म. हो हो.
खूप छान आहे. हा एक छान वाटतोय.
तसंच हे पण एक आहे, कोयरी हार आहे बघा, कोयरी हार आहेत.
हा, कोयरी हार बराच मोठा आहे तुझ्याकडे, मोठा आणि छोटा पण आहे.
हो, हा पण एक आहे, हा पण एक आहे.
ही साऊथ इंडियन पॅटर्न मध्ये.
हो, साऊथ पॅटर्न मध्ये आहे ते.
याची काय किंमत आहे?
ह्याची जवळजवळ 400 रुपये किंमत आहे. हो,
400 रुपये आहे. खूप छान आहे आपण. आणि हे सगळे आपले लक्ष्मी हार.
हे आपले पारंपरिक हार आहेत सगळे बघा, लक्ष्मी हार, पोळे हार, याच्यामध्ये मोहनमाळ आहे, बोरमाळ आहे हे पुढे.
हा हा, अच्छा, बोरमाळ पण आहे ना.
हा,
एक ह्याची तरी एक प्राइस आहे साधारण काय?
ह्याची रेंज 80 रुपयापासून चालू आहे आपल्या ह्याच्याकडे.
हा,
80 आहे, 180 आहे, 120 आहे, ते पण 100च्या आसपास आहे जवळपास.
अच्छा, हा
त्याची रेंज आहे 50 रुपयापासून चालू आहे, ते जवळजवळ 150 रुपयापर्यंत, 200 रुपयापर्यंत आहे.
हा, मी हा एक दाखवते, छान वाटतो.
हम्म. हम्म.
मोठी गौरी असेल ना तर तिच्यासाठी खूप छान दिसेल.
हो,
मी जस्ट लावून दाखवते.
आहे आता अवेलेबल एवढे सगळे. याची जवळजवळ प्राईस
ही खूप छान आहे हा, मंगळसूत्र छान वाटतं एकदम.
हो असा विषय.
पण हे बाप्पासाठी पण छान दिसेल, गौरीला, दोघांनाही छान दिसेल.
हो हो, दोघांनाही चांगलं दिसणार ते.
आणि आतमध्येही आपण पाहतोय मस्त आहेत, इकडेही आहे.
साईजनुसार आहे सर्व हे.
हे साईज नुसार आहे,
हो, सगळे साईजनुसार लावले ते. हे बघा, हे पण बघा तुम्ही बघू शकता. हे गौरीसाठी जातील प्रामुख्याने.
गौरींसाठी आहे. आजकाल खूप सगळ्यांनाच आवडतो साड्यांवरती तोच हा हार आहे.
हो हो हो,
आणि हे पण मला आवडलं, मस्त वाटतं, सुंदर आहे.
हा पण अगदी सुंदर आहे. हो,
एकच जरी गौरीला घातला आणि लॉंग मंगळसूत्र एक मस्त वाटते.
बस झाला, बस झालं. हो हो, मंगळसूत्र बघा विषय.
चार पदरी आहेत,
चार पदरी आहे,
छान आहे. हे भरीव आहेत
भरीव आहे थोडी त्याच्यामध्ये.
आणि सिंगल मध्ये पण आपल्याला इथे मिळून जाते.
हो, तसे पण भेटून हे बघा.
आता गौरींचे खास आपण मुखवटे पाहूया. दादा, इथे सर्व मुखवटे आहेत. मी तर मला ज्याप्रमाणे माहिती आहे दोन टाईप मध्ये असतात, एक ग्लोसी मध्ये असतो, एक मॅट मध्ये असतो आणि काही पिंकिश असतात, काही स्किन टोन हा असं येलो असतात.
हो, बरोबर बरोबर. येल्लोइश असतात, येल्लोइश असतात, चंदन कलर असतो काही काही लोकांना, असा विषय.
हो, बऱ्याच अशा टाईपचे आता हल्ली म्हणजे मुखवटे निघतात आणि खरंच हे घेऊन घरी सजवलं ना, साक्षात असं वाटतं खरंच गौरी आपल्या ओरिजिनल आल्यात खरंच.
हो, येतात येतात, ओरिजिनल वाटतं, ओरिजिनल वाटतं. हो,
तर आम्हाला किंमत सांगतो आता.
आता विषय असा आहे की मुखवट्याची स्टार्टिंग होते ती 300 रुपयापासून होते, पण तुम्हाला स्टार्टिंगच मी अमरावती पॅटर्नपासून करतो.
हा
ह्याच्यामध्ये फायबरमध्ये येतं आणि POP मध्ये येतं.
हा, फायबर आणि पीओपी मध्ये.
हां, याच्यामध्ये मार्बल पावडर ॲक्च्युली फायबर बोलतात, पण मार्बल पावडर मिक्स असते, पण हे तुम्हाला वापरायला इझी असतं. कळालं का? तुम्ही पाहू शकता.
आता मला एक प्रश्न विचारायचा आहे तुला.
आता हा जो आहे, हा बोला.
बघ, आता आपण पूजा वगैरे करतो, ह्याला आपण कुंकू वगैरे लावतो, मग हे लालसर वगैरे पूजेच्या वेळी होऊन जातं, मग ते आपण टिश्यूने वगैरे वॉश
हम्म, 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 हम्म. ह्याला तुम्ही फायबरला तुम्ही बऱ्यापैकी वॉश करू शकता याच्यावरती. हां, ते निघून पण जातं बरं, पण कधी कधी मॅटवरती ते राहतं मोस्टली करून, असा विषय.
हा निघून पण जातं. हा
मॅटवरती मोस्टली करून राहतं, मग त्यानुसार मग तुम्हाला मध्ये कलरिंग वगैरे करून मग परत मग तसं करावं लागतं असं.
हा, कारण हे इम्पॉर्टंट आहे.
हां,
आपण जरी 5 वर्ष जरी एक जरी मुखवटा वापरला किंवा 3 वर्ष, तर थोडंफार आपल्याला पण वाटतं ना की थोडं चेंजेस होईल.
3 वर्ष मोस्टली करून हे जाईल. हो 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 हो. आणि ह्याच्यामध्ये फायबरला कसं तुम्ही किती आहे म्हणजे भिजवलं वगैरे ह्याला काही विषय हे प्रॉब्लेम नाही.
हा
ह्याला असं खाली हे जरी केलं, हे बघा असं हे आहे,
हा, बरोबर, होणार नाही.
तरी ह्याला काय होणार नाही. असं वरतून पडलं तर त्याचं हे होऊ शकतं, असं विषय.
हा, ते तर आहे.
हेच तुम्ही पाहू शकता. ह्याच्यामध्ये 4 व्हरायटी आहे. ह्याच्यामध्ये खळीचा आहे, ठीक आहे.
हा
मग तुम्ही बोलले येल्लो शेड, येल्लो शेड आहे.
हा, येलो शेड हे पण खूप छान दिसतात सजवल्यावरती.
हां हो, छान वाटणार ते पण. त्याच्यामध्ये हा सिंगल बिंदी आहे बघा, सिंगल बिंदी येणार आहे बघा.
हा,
तुम्हाला दाखवली मी, ही सिंगल बिंदी आहे. याच्यामध्ये परत मग दाखवतो तुम्हाला की ह्याच्यामध्ये लावलेत की डोळे लावलेत बघा, लेन्स.
लेन्स लावले आहेत,
हो, हे लेन्स लावले.
तिला सजवलं किती छान दिसते ना.
असे लेन्स चिटकवले. हो हो, ती पण सुंदर आहे त्यामध्ये.
तिला पण लेन्स आहेत ना?
हो, ह्याला पण लेन्सेस आहे. आता ही वरची रेंज फायबरची होती, ही 1200च्या आसपास आहे. ठीक आहे. हे POPची रेंज ही 1000 रुपयापर्यंत आहे. हे बघा ही.
1000 रुपये.
हां, ह्याच्यामध्ये पण हे बघा संपूर्ण परिधान केलेलं आहे. जसं आपण बाहेर लावलं आहे त्याच्यामध्ये 4 नंबरची गौरी काळी, काळ्या साडीवरची, तर त्याला आपण हा असा मुखवटा घातलेला आहे.
हा हा.
ह्याच्यामध्ये पण खळीवाली आहे, ही बिगर खळी आहे आणि संपूर्ण परिधान केलेलं आहे.
हिला छान अशी आपण वेणी घालू शकतो पाठी.
हां, पाठीमागे बघा ना, पाठीमागे तुम्ही वेणी वगैरे घालू शकता त्याला, मला पाहिजे ते वरतून इकडे बिंदी घालू शकतात त्याला पण.
वेणी. हा, इथे होल आहेत वाटतं.
हो हो आहे.
हा.
नाकामध्ये नथ, कानामध्ये कानातले घालून तिला छान वाटते.
एकदा गौरीचे मुखवटे घरी आले ना, खरंच तिला सजवायला सगळ्यांनाच आवडतं.
हो हो, त्याच्यामध्ये हे दोन प्रकार झाले.
हा
ह्याच्यामध्ये जवळजवळ रेंजेस 1000 आणि 800 त्या रेंजमध्ये आहे.
हा. 800.
तुम्ही आता नेक्स्ट बघू शकता, हे आपले पारंपरिक मुकुट आहे 3 बिंदीमध्ये. हा 3 बिंदीमध्ये केलेला मुकुट आहे. याची रेंज 500 रुपयापर्यंत आहे. हे बघा.
500 रुपये.
हो,
याच्यात काय फरक आहे?
ही मॅट फिनिशिंग आहे.
अच्छा, मॅट फिनिश.
ठीक आहे. आणि ह्याच्यामध्ये ग्लॉस फिनिशिंग पण तुम्हाला दाखवतो.
हा.
हे बघा, ही मॅट फिनिशिंग झाली आणि ह्याच्यामध्ये दुसरी आहे ती ग्लॉस फिनिशिंग आहे. ती तुम्ही पाहू शकता, ही ग्लॉस फिनिशिंग केली आहे. ही बघा, ही ग्लेजवरती आहे. सेमच मुकुट आहे.
सेमच आहे, फक्त फिनिशिंग मध्ये फरक आणि टिकलीमध्ये फरक आहे.
हां, फक्त फिनिशिंगमध्ये फरक आहे. हां, बघू शकता तुम्ही, टिकलीमध्ये फरक आहे.
मस्त. आणि ह्याची आणि ह्याची किंमत वेगवेगळी असेल.
दोघांची किंमत सेमच आहे, जी पण 500 आणि त्याची पण 500.
सेमच.
सोलापुरी पॅटर्न बोलतो आपण.
हा,
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला मी सगळे दाखवल्याप्रमाणे ह्याच्यामध्ये हा वरती किरीट आहे वरती.
हे छान वाटतं खूप. हम्म
ह्याच्यामध्ये मॅट आणि ग्लॉसी दोन प्रकार येतात. हा मॅटमध्ये झाला.
हम्म
ठीक आहे. ह्याचा पण रेंज 500 रुपये आहे.
हम्म. 500 रुपयाचे.
हो, POPचा मुकुट आहे.
डोळे किती रेखीव आहे या मातेचे खरंच.
हो,
आणि मस्त फिनिशिंग केली आहे. नाक वगैरे एकदम रेखीव.
संपूर्ण रेखीव आहे. त्याचं हे बघा ना, एकदम सुंदर केलेली आहे पूर्ण लिखाई बघा किती सुंदर केलेली आहे.
हम्म.
फिनिशिंग बघा मुकुटाला, ओरिजिनल टच आहे. हे बघा, याच्यामध्ये जवळजवळ 4 प्रकार आहेत. हे बघा, हे माणसासारखे आपले ओरिजिनल वाटतात बघा, पायामध्ये गॅप वगैरे.
हा, हे मग अशी आपण बोलत होतो तसे माणसांसारखे पायामध्ये.
हा, जे फायबरला जे आहे त्याचा प्रॉपर गॅप आहे, तर तुम्ही जोडवी घालू शकता तिथपर्यंत असं.
अरे वा.
हां, 300 रुपये, 400 रुपये, 500 रुपये आणि ही जी आहे 600 रुपये. हां, हो, सुंदर वाटतात, ओरिजिनल वाटतात.
पण ते रेखीव आहे. ओरिजिनल एकदम.
हो हो.
खरंच.
पुढे तुम्ही पाहू शकतात की याच्यामध्ये फायबर्स आहे बघा, हे फायबरचे मुकुट, हे आपले रेग्युलर मुकुट असतं ना, त्यामध्ये फायबरचे मुकुट गेले.
हम्म
याची रेंज जवळजवळ 600 रुपये आहे. बघ, लेन्स वगैरे घातले त्याला, कानातले वगैरे घातले आणि फायबरचे म्हणजे मार्बल पावडर मिक्स आहे त्यामध्ये.
हम्म. फायबर.
600 रुपये रेंज आहे याची.
हम्म.
तुम्ही आता दुसरा मुकुट बघू शकता. मगाशी तुम्ही बाहेर बोलत मला खूप आवडलं.
हा, तो एक हा हा.
हां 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 बघ,
तिच्या एब्रो, चंद्रकोर, तिची गोल टिकली एवढी छान वाटते ना, आणि हसते असं वाटतंय खरंच.
हो, हसणारी, हो, जिवंत वाटते ती.
हो,
एक तुम्ही पाहू शकता, 1500 रुपये रेंज आहे याची.
याची हा कोल्हापुरी पॅटर्न एक पाहूया आपण.
हा, ह्याच्यामध्ये मॅट येतो, ग्लॉस येतो. हा मॅट आहे, याच्यामध्ये एक ग्लॉस पण येतो. सगळेच जागेच्या भाऊ लावू जागू शकत ना आपण.
पाठी याला
नाही, पाठी ह्याला वरतून लावायला लागते, इथून इथून लावायला लागतं.
वरतून ना, उभा चेहरा आहे ना,
उभा चेहरा आहे, हो. पाठी तुम्ही बघू शकता.
जसे आपल्या माणसांचे वेगवेगळे चेहरे तसं तसं 40 प्रकारच्या व्हरायटी, तसंच मुकुटांचं आहे.
हो, तसंच आहे. मला बोला 40 प्रकारची व्हरायटी आहे. हो हो. हे पण एकदा मंगळसूत्र वगैरे घातलेलं आहे.
किती रेखीव आहे ना, याच्या डोळ्याखाली एकदम हे आपण पाहतोय, किती मस्त आहे खरंच.
हे पण हा स्पेशल मुकुट आहे बघा.
मुकुट आहे
हा 1200 रुपयाला एक पडणार,
हा.
पण POP मध्येच आहे, परंतु ह्याची फिनिशिंग बघा, सगळा विषय फिनिशिंगवरती आहे.
कशामध्ये बुगडी वगैरे छान तिच्या कानात घातली आहे, अटॅचच आहे.
हो हो हो, सर्व अटॅच्ड आहे. ती फिनिशिंग केली आहे ना त्या प्रकारे अप्रतिम केली त्याला. त्याच्यामध्ये पण 3 प्रकार आहेत बघा. हा एक आहे, पण दाखवतो तो.
हा एक आहे ना,
हो, हा एक आहे आणि तो एक आहे.
आणि याची प्राइस रेंज वेगवेगळी असेल.
नाही, 1200 रुपयाचं सगळ्यात तिघांचे.
1200 रुपये.
पारंपरिक मुकुट आहे बघा हे. हे सर्व, हां, हे 300 रुपयापासून चालू आहे सगळे मुकुट.
हा, हे सर्व 300 रुपये.
हो, याच्यामध्ये मॅट आहे, ग्लॉस आहे, त्याच्यामध्ये कानातले जाऊ शकतात असे पण आहे, नथ करू शकतात असं पण आहे. 3-3 प्रकार आहे. त्यामध्ये बिंदी झुमका आहे, असे बिंदी वगैरे घातलेली आहे त्याला. हे बघा, पाहू शकतात तिकडे. जो 5 का 6 प्रकार आहे याच्यामध्ये पण वेगवेगळ्या प्रकारचे. तर माझ्याकडे स्टँडची व्हरायटीज पण आहे. याच्यामध्ये 1 फूट, 1.5 फूट, 2 फूट, 2.5 फूट असे वेगवेगळ्या साईजचे स्टँड आहेत. ते पण तुम्ही त्याच्यावरती हाफ बॉडी हे करून घालून तुम्ही हाफ बॉडी असे बसू शकतात. हे बघा, ही POPची हाफ बॉडी आहे. त्याच्यामध्ये तुम्ही फायबरची हाफ बॉडी बसू शकतात, कपड्याची हाफ बॉडी बसू शकतात.
हा
हे बघा, हे समजा असं लावलं, असं लावलं वरती आणि पॅकिंग दिली आणि वरती एखादा मुखवटा घेतला. आता मी हा फायबरचा मुखवटा लावला, याच्यामध्ये कोणताही मुखवटा तुम्ही लावू शकता, जसं तुम्हाला योग्य वाटेल तसं. इकडे तुम्ही पॅक करायला लागतं.
हा, ते थोडं फिटिंग पॅक केलं की होऊन जात.
हो, थोडं इथे पॅक केलं इकडे होऊन जातं. हे बघा, याच्यामध्ये 4 साईज आहे. तुम्हाला ज्या प्रकारे तुम्हाला योग्य वाटेल त्यानुसार तुम्ही घेऊ शकता.
आणि या स्टँडची प्राइस काय?
याच्यामध्ये याची स्टँडची प्राईस तुम्हाला 200, 250, 200, 250, 300, 350, 400 त्या रेंजमध्ये भेटतं.
अच्छा, त्या रेंजमध्ये.
हो, हे अंग जे आहे ना, हे 600 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 1000 रुपये असे 4 साईज आहे.
हा
बाहेर आपण लावले, तुम्हाला बोललो मगाशी दाखवल्याप्रमाणे त्यानुसार आहेत.
हा,
ठीक आहे.
हा.
त्याचा हात आहे जो निघतो.
हा.
हे बघा, हे असे हे विदर्भ वगैरे साईडला खूप जातात. हे असं तुम्ही ह्याला मुकोटे लावू शकता. हे बघा, त्याला मुकोटा लावला इथे या प्रकारे. हे बघा, इकडे मुकोटा लावतात. हे बघा, मुलगा मुलगी त्याच्यामध्ये यांची वस्त्र परिधान करायची आणि मग ठेवू शकतात ते त्यामध्ये.
ठेवू शकतो. आणि यांची काय अंगांची किंमत आहे?
याच्यामध्ये यांची अंगाची किंमत आहे 6000 रुपये. हो, विदाऊट मुकोटे.
6000 रुपये.
मुकोटे वेगळे असतात, कारण मुकोटे लोकांना लागते, त्यानुसार ते घेऊ शकतात.
हा. आणि ह्याच्यात पण वेगवेगळे आपल्याला हा.
त्याच्यामध्ये मुकोटे वेगवेगळे येतात, तुम्हाला घेऊ शकतात. त्याच्यामध्ये एक लहान साईज पण आहे. मग आपण बाहेर बघितल्याप्रमाणे लहान साईज आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो मी.
अशी जोडी असेल.
फूट झाली. याच्यामध्ये हा एक 3 फूटचा प्रकार आहे, हा एक 3 फुटाचा प्रकार आहे. हा बघा, ह्याच्यामध्ये सुट्टी बोटामध्ये. हा बघा सेकंडवाला, हा 3 फूटचा प्रकार आहे. त्याच्यामध्ये पायाची बोटं पण वेगळी होतात. हे बघा, अशी आहेत.
म्हणजे याच्यात आपण जोडवी वगैरे घालू शकतो.
जोडी वगैरे घालू शकतो त्यामध्ये. हां, तर त्याच्यामध्ये 3.25 3.5 फुटामध्ये आहे. बघा, ही 3.25 फुटामध्ये आहे, 3.5 फुटामध्ये. आता ही जी बॉडी माझ्याकडे आहे, ही बॉडी जी तुम्ही जर अशा अनुषंगाने गेली की पुढे नदीमध्ये वगैरे जायचं असेल, नदीवरती विसर्जनला वगैरे, इतकी हलकी आहे, हलकी आहे ती, बघून घ्या आतामध्ये.
हा. हा, एकदम हलकी आहे ही.
आणि ज्या प्रकारे ही लावली आहे प्रॉपर एकदम, याचं जे बसणं आहे मध्ये, हे बघा, डुगडुगणार नाही, काही नाही, एकदम हलकी आहे.
हा, एकदम व्यवस्थित दिलंय आणि त्याला सपोर्ट पण छान दिलाय,
त्याला सपोर्ट पण चांगला आहे, काहीच विषय नाही. जर कोणाकडे विसर्जनाला घेऊन जायचं असेल तर एकदम आरामामध्ये.
म्हणजे लहान मुलं पण उचलू शकतात, एवढी हलकी आहे.
हो हो, तसं केलं, तेवढी हलकी गेली ती. नमस्कार, मी स्वप्निल कसावे. गेले 37 वर्ष आम्ही श्रद्धा आर्ट्स हे शॉप आम्ही चालवत आहेत. तुम्हाला जर गौरी घ्यायची असेल तर नक्कीच माझ्या शॉपला असं व्हिजिट करा. हे माझं कार्ड आहे, त्याच्यावरती माझा मोबाईल नंबर आहे, दुकानचा ॲड्रेस आहे. तुम्हाला मुंबईमध्ये ऑनलाईन डिलिव्हरी हवं असेल तर आपण ही ऑनलाईन डिलिव्हरीही आपण प्रोव्हाइड करू शकतो. तर नक्कीच तुम्ही या आणि व्हिजिट करा.
एवढ्या सुंदर मुकुटे घेण्यासाठी नक्की तुम्ही व्हिजिट करा. व्हिडिओ नक्कीच आवडला असेल एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, त्यांच्याही घरी ह्या आपल्या छान गौरी मातेचं आगमन होईल. धन्यवाद.